हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सूर्यकांत खात पाडेगाव पंचायत समितीच्या उमेदवार सन्मानिय स्मिताताई गायकवाड तरडगाव पंचायत समितीचे पाडेगाव पंचायत समिती गणाचे उमेदवार अमोल खराडे आणि तरळगावच्या सन्मान्य स्मिता गायकवाड या तिन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी आपल्या सगळ्यासोबत उपस्थित असलेले मारा मतदारसंघाचे माजी खासदार आणि सातारा जिल्ह्याचे नेते सन्माननीय रणजित दादा नाईक निंबाळ निंबाळकर आपल्या सगळ्यांच्या विभागाचे कर्तव्यदक्ष आमदार सन्मान्य दादा पाटील सन्माननीय शिवपराजे खडेकर प्रल्हाद तात्या डॉक्टर नितीन सावंत विक्रमाण्णा भोसले अप्पा भोसले रामभाऊ ढेकळे अमित भैया निंबाळकर मानिकराव सोरवळकर अमरशिं निंबाळकर धनंजय साळंगे पाटील विश्वासराव नरवडे मिलिंद नेवसे राजेंद्र काकडे राजेश खरात बाळासाहेब ननावरे सागर कामरेस बापूराव शिंदे रियाजबाई शेख दिग्विजय काकडे तुकाराम शिंदे सागर अभंग विक्रम ससाणे झंझणे अक्षय सस्ते चेतन भुईटे बंडू शिंदे सुमित शिंदे राहुल रुपनवर जयकुमारजी शिंदे त्यासोबत अनेक सन्माननीय स्टेजवर उपस्थित आहेत त्या सगळ्या सन्मानियांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये तरळगाव जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आज झालेला आहे आणि हे शुभारंभ होत असताना रणजित दादानी आता बोलताना सांगितलं कि या गटामध्ये गेल्या दोन पंचवार्षिक या तालुक्यातले नेते या जिल्हा परिषद गटाचं प्रतिनिधित्व करत होते एकदा त्यांच्या पत्नी एकदा ते स्वतः आणि याच जिल्हा परिषद गटातन गेल्या पंधरा वर्षापासून आमदार म्हणून या गाव या तरडगावचे आमदार काम करत होते आणि मला आता शिंदेवाडीच्या ग्रामस्थांनी प्रवेश केला शिंदे शिंदे महाग्रामस्थांनी प्रवेश केला ते तरडगाव हातीतले हे ग्रामस्थ बांधव आहेत आणि माझ्या कानात अरुच्य म्हणले भाऊ पंधरा वर्ष झालं आमच्या आमदाराला आम्ही डी पी मागत होतो <laughs> दादा पंधरा वर्ष हा कार्यकर्ता एका आमदाराला डी पी मागतो आणि पंधरा वर्षात एक आमदार या कार्यकर्त्यांच्यासाठी एक डी पी देऊ शकत नाही आणि त्यासोबत आमदारांचं पॅड ज्यांच्या हातामध्ये होत ते दाढीवाले पण या भागातल्या डीपीचं काम करू शकत नाहीत त्याला खरंच मला म्हणजे वाईट वाटलं वाट वेदनाही झाल्या मला वाटायचं माझ्या मानखटावरच अन्याय होतो आणि म्हणून सातत्यानं आम्ही म्हणतो की मानखटावर अन्याय अन्याय होतो दुष्काळ आहे पण शिंदे वाडा वाडा शिंदे माळ शिंदे महाच्या ग्रामस्थांना सांगतो तुम्ही जर मान तालुक्यात असताना तर तुमचा डीपी पंधरा दिवस पंधरा मिनिटात मंजूर झाला असता आता दादा माझ या वर्षीच डीपी मंजुरीचा आकडा आहे दोनशे पंच्याहत्तर डीपी त्यामुळ एवढी भयानक अवस्था आमच्या कार्यकर्त्यांची असू शकते हे <laughs> <जो चला> <laughs> या निमित्तानं लक्षात आलं आमदार डीपीतच नाही डीपीला मी पाठवून देतो इथंच नाही या गटासाठी स्पेशल पॅकेज मी देतो तुम्ही जिल्हा परिषद सदस्य निवडून द्यायचा आणि तुम्ही जेवढं सांगाल तेवढं डीपी मी बसवायचं <laughs> सांगायचं डी जी डीपी पाहिजे या वस्तीला पाहिजे तुम्ही जिल्हा परिषद सदस्य ज्या वस्तीला डीपीची आवश्यकता आहे त्यांना तुम्ही लिहून द्या बॉन्डवर शंभर रुपये स्टॅपवर हो की हा डीपी इलेक्शन <laughs> झाले की पंधरा दिवसात मंजूर करतो पंधरा दिवसात बसवतो लिहून द्या काय अडचण आहे त्यामुळ दिलं त्यामुळ तुमचा अनुशेष भरून काढायची जबाबदारी या निमित्तानं रणजित दादांच्या सूचनेनुसार ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी घेतोय काळजी करू नका या गटातल्या सगळ्या माझ्या सहकारी बांधवांना माझं सांगणं आहे या ठिकाणी ज्या पद्धतीचं राजकारण आजपर्यंत या फलटण तालुक्यामध्ये झालं हे राजकारण विकासाभिमुख कधी झालं नाही हे राजकारण झालं आपले राजेशाही जिवंत ठेवण्याचं राजकारण झालं लोकांना गहित धरून आणि लोक आमचे गुलाम आहेत लोक आमच्या सोबत आहेत हे लोकांच्या गरज आहे आमची गरज नाही लोकांची गरज आहे अशा पद्धतीची भावना लोकप्रतिनिधींची जेव्हा होते तेव्हा विकासाचा राजकारणाचा संबंध राहत नाही तेव्हा राहत काय की या लोकांना कुठल्या तरी राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेतनं या लोकांना आणवायचं या लोकांच्या प्रेशर ठेवायचं जे पूर्वी चालायचं ते आताही जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना लागू झाली लोकशाही आली परंतु तो लोकशाही आली तरी यांची राजेशाही संपली नाही आणि यांनी त्याच पद्धतीचं राजकारण सातत्यानं चालू ठेवलं म्हणून आमचा हा पलटनचा भाग आपण बघतो सातत्यानं मागासलेला राहिला पंचवीस वर्ष मंत्रीपद सातत्यानं आमदार सातत्यानं विधान परिषदेचे आमदार सातत्यानं पालकमंत्री आणि एवढी सगळी सत्ता असताना ही माणसं जर लोकांच्या गरजा पूर्ण नाही करू शकत लोकांच्या अडचणी नाही समजू शकत लोकांच्या अडचणी नाही सोडवू शकत राजकारण करण्याचा अधिकार यांना दिला कोणी दिला कोणी हे म्हणतात मी खूप सुसंस्कृत राजकारणी आहे तुझा सुसंस्कृतपणा शकुनी मामाचा फुरसा आहे आणि अगदी तसा तुमचा सुसंस्कृतपणा आम्हाला काय चाटायचंय आम्हाला आमचा डीपी पाहिजे आम्हाला आमच्या शेताला पाणी पाहिजे आम्हाला आमच्या वस्तीला रस्ता पाहिजे आम्हाला आमच्या गावाला रस्ता पाहिजे आम्हाला आमच्या घराला लाईट पाहिजे पाहिजे ना मग आम्हाला हे पाहिजे व आम्हाला अपेक्षित असताना काम कोण करत आहे आम्ही जो आमदार निवडून देतो त्या आमदारापर्यंत आम्ही पोचू शकतो का त्याला काम सांगू शकतो का आमदार आमच्याकडे येतो का सचिन दादा तुमचं कौतुक करेन तुम्ही या भागात जनता दरबार घेतला दादा सातत्याने आपल्या संपर्कात दादा तिथे येतात जातात पण आपण जनता दरबार घेतला प्रांताला आणलं तहसीलदारला आणलं अधिकाऱ्यांना आणलं ह्या लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या आजपर्यंत इतिहासात काही झालं का अरे इथनं जायचं वाड्याव हो। गडी खुर्चीवर आपण पोत्या हो। <laughs> इथं म्हटलं का सांगा हो, तुम्हाला खुर्ची होती वाड्यावर हो। सांगा मला कधी आता जी सुरुवात झाली ना स्वाभिमानानं घर स्वाभिमानानं जागा कुणाची राजेशाही टिकवायसाठी आता गुलामगिरीत राहू नका जो आमदार इथन झाला त्या आमदाराचा किती दोष हो त्याला लेटर पाडत दिल नाही तर त्याला लेटर पाडत दिलं नाही सयामी तेजकडी मारत होत सहीचा अधिकार नव्हता आणि अशा करून काय अपेक्षा ठेवणार तुम्ही कामाची लिपीची लाईटच्या काम करायचं असेल तर जनसामान्यातला माणूस पाहिजे लोकांच्या सोबत राहणारा उठणारा बसणारा माणूस पाहिजे लोकांचा ऐकून घेणारा माणूस पाहिजे तर मला सांगा ते वाऱ्या गेरेव एकेरी नावाशिवाय जातीशिवाय बोलवलं का कुणाला येणगाला ये, ये, ये आता का तर बोलत नाही मी त्याच्याशिवाय शब्द नाही तोंड काढला कधी ही कार्यकर्त्याची किंमत ही समाजाची किंमत आजपर्यंत अशा पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला गेला आणि सातत्यानं अनेक समाजांचं सा अपमान करायचा अनेक लोकांचा अपमान करायचा अनेक लोकांना अडचणीत आणायचं आणि थोडासा विरोधात जातोय म्हटलं की लगेच कुठलं तरी हुक लावायचा आता काय केलं सगळ्यात पहिलं त्याच सगळं हुक काढून घेतलं <laughs> दात पाडलेला वाघ असतो दात पाडलेला कुत्रा दात पाडले वाघ नुसता भुकतो चावू शकत आता तशीच अवस्था आहे आता तीच अवस्था नाही काय करू शकत किती धमक्या देऊ द्या कोतवाल सुद्धा ऐकत नाही हो कोटवाल कुठे द्या कोतवाल सुद्धा ऐकत नाही हवणार तर सोडून द्या आता कवळी सुद्धा बसू देणार नाही काळजी नका मग कुठेही जाऊ दे कुठेही जाऊ दे कुणी येऊ दे ताकद द्यायला चिंता नका करू सगळी व्यवस्था केली पंधरा सतरा वर्ष भोगले अरे नाही झुकलो पंधरा वर्षात पुण्यापुढ अनेक संघर्ष झाले दादाचे झाले माझे झाले पंधरा वर्षात पुण्यापुढे नाही झुकलो अरे पंधरा महिने दम नाही निघाला कुणाच <laughs> काय अवस्था तुमची आज काय परिस्थिती तुमची आज अरे एवढा संघर्ष केला नाही झुकलो कधी आम्ही नाही कधी वाकलो लढलो संकटाच्या छाती उभं राहून हो, पुन्हा समोर आलो हो। ही परिस्थिती स्वीकारण्याची आहे का मानसिकता हम्म हडी कुठल्या पक्षात त्यो घडी कुठल्या पक्षात ना तो कुठल्या पक्षात आणि तूच कुठल्या पक्षात कशा तर कशाला मिळत नाही लोकांना बी कळना काय करावं यांचं लोकांनी ठरवलेलं आहे आता लोक जगंजी दादा सोबत आहेत भारतीय जनता पक्षासोबत आहे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विकासाच्या राजकारणासोबत आहे आमच्या दादांच्या विकासाच्या राजकारणासोबत आहे सचिन दादाच्या विकासाच्या राजकारणासोबत लोक आहेत आता लोक राहिली नाही आता काय संपला देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीशे सत्तेचाळीस साली फटणला स्वातंत्र्य मिळालं दोन हजार पंचवीस साली आता ते स्वातंत्र्य मिळाले आता आता आम्ही पारतंत्र तुम्हाला जाऊन देणार नाही आम्ही संघर्ष केला जेल भोगली पोलीस स्टेशन केसेस भोगल्या सगळं भोगल्या आणि मग आम्ही हे स्वातंत्र्य मिळवले दादानी सगळं भोगले मग स्वातंत्र्य मिळाले हे सहज नाही मिळालं ते स्वातंत्र्य मिळवाय स्वातंत्र्य सेनानी संघर्ष से केला बलिदान केलं आणि हे स्वातंत्र्य मिळवायला आम्ही सगळं भोगले त्यामुळे आता फलटण स्वतंत्र झालेलं आहे काळजी करून त्यामुळे कोणी येऊ द्या कोण पाटांवरनं आलं तरी फरक पडत नाही कोण वाईवरनं आलं तरी फरक पडत नाही कोण कुठनं आला तरी फरक फरक पडत नाही तेव्हा आता आम्ही संघर्ष करून इथंपर्यंत पोचलो आहे आणि तेव्हा विकासाचं राजकारण घेऊन आम्ही पुढं जातीबातीत जातीपातीत भांडणं लावून स्वतःची पोळी भासवायचे धंदे बंद केले पाहिजे आता इथे यायचं ह्या समाजाचं सांगायचं तिथे यायचं त्या समाजाचं सांगायचं इकडे गेले म्हणजे म्हणजे गोरेबाग आता काय करतोय ही आग लावे काढमव बदलायलाच पाहिजे <laughs> दुसरं धंदा नाही माणूस माणसात राहू द्यायचा नाही समाज समाजात राहू द्यायचा नाही फक्त यांच्यामध्ये कायम विष पेरत राहायचं आणि विष पेरून स्वतःच पोळी भाजायचं काम या लोकांनी केलं माझी विनंती आहे तुम्हाला आपल्या प्रवृत्तीपासून सावध राहा अरे कुठं इतर वीर धरण किती आहेत ना अठरा वर पाणी देणार तुम्हाला काल तिकड गेलं बारामतीला हसला कुठं राजा असतो हसला राजा जनतेचं पाणी दुसऱ्याला राजा पण टिकवायला अरे कुठं छत्रपती शिवाजी महाराज आणि कुठे किती वेदना होत असतील महाराजांनाही असली पिलावर मला आपल्याला सांगायचं या ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली तर याला खरे कारण आपण आहोत आपण असल्या प्रवृत्तीला कटपाने घातलं आपण असल्या लो। लोकांच्या पाठीशी उभं राहिलो म्हणून ह्या लोकांचं धाडस वाढलं याला वाढलं जनता आमची गुलाम आहे आम्ही जे करू ते जनता सहन करेल ही परिस्थिती निर्माण झाली आता म्हणायचं गुंडगिरी आली आता म्हणायचं बाग दश आली आता म्हणायचं प्रशासकीय दश आली आणि आधी काय होतं आणि शाळेचं मास्तर सुद्धा पोहोनत जिल्हा परिषद शाळेचं मास्तर बी पुरात अंगणवाडी सेविका पण काम करायला होत कुणाची प्रशासकीय दहशत होती आता दहशत नाही ती दहशत थांबवली आम्ही आणि त्या पदाधिकाऱ्यांना त्या कर्मचाऱ्यांना त्या लोकांना सुद्धा स्वातंत्र्य मिळवून दिलं शिवराज तुम्हाला अनुभव आहे त्यांचा आता मोकळ वाटतं का नाही येताना खरं सांगा मोकळा वाटतं का नाही बदल झाला मोकळा वाटतं का सांगा बघा महाराजांना पण मोकळा वाटायला परिस्थिती खरं या आणि महाराज आपण आला या स्वातंत्र्यता तुमचा हात आहे याचा अभिमान आहे मला आपण पाठवली आणि हे सगळं बघितलं आपण म्हणून आपल्याला सांगतो की बघायचं या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना मजबूतीने एकत्र यायला लागेल सगळ्यांना एकत्र येऊन हे विकासाचं राजकारण आपल्याला करायचं आपल्याला कोणाचे जेव्हायचं नाही आधीच जेवले आता <laughs> मी नाही जगवा <जिवाना। laughs> लोकांनी जिरवलेला आणि जेव्हा राव करील काय ते गाव गाव करेल ते राव काय करेल <laughs> आता गावागावानी ठरवले कार्यक्रम पक्का <laughs> आपला काय विषय नाही गावागावानी ठरवले माझी विनंती आपल्याला आहे अजिबात चिंता करू कोणतरी इथे येतो एडीपीडीशी बोलतो काम कसं होईल मी इथं लागल नाही देतो काही करू आज दादांचा भाऊ ग्राम विकास खात्याचा मंत्री लक्षात ठेवा डीपीडीसीत मी प्रवास जाहीर केलो पाच कोटी देणार मी पंचवीस कोटी देणार काळजी <laughs> करू नका बघू काल कसं जाते ती पण बघू आपण चिंता नका करू या भागातल्या ज्या ज्या कामासाठी दादा आपण सांगाल कारण महान ता तालुक्यातल्या लोकांनी संघर्ष केलाय खटाव तालुक्यातनी संघर्ष केला तसाच आमच्या फलटणच्या लोकांनी संघर्ष केलाय कामासाठी विकासासाठी आजपर्यंत ही प्रार्थना करत असणारी लोक जेव्हा आता मोकळी होत आहेत तेव्हा त्यांना आवश्यक का असणारं काम द्यायलाच लागेल त्यांचं काम करायलाच लागेल त्यांची सेवा करायलाच लागेल आणि तरच त्यांना वाटेल या दोन्ही शाहीतला फरक बघा एकदा करा बदल एकदा करा बदल जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा आपण पाठीशी राहावा काही चिंता करू नका गाव विकास खात्याच्या माध्यमातून लागेल ते काम आपण देऊ दादा सांगितलं साठ कोटी रुपयेचं काम आम्ही आता दिले दादा म्हणजे दोनशे कोटी दादा अडीचशे कोटी आ? दादा म्हणता आकडा वाढवा दादा जिल्हा परिषद सदस्य वाढवा आकडा तुम्ही सांगाल <laughs> ते <तर> प्रेम एकतर्फी नको <laughs> <laughs> पॉलिसी गिंटे दे। व तुम्ही काम करा ताकदीनं चला या जिल्हा परिषद गटातला सदस्य निवडून द्या दोन्ही पंचायत समिती सदस्य निवडून द्या नाही तालुक्यातले सगळे सदस्य निवडून द्या आणि मग आकडा सांगा तुम्ही तात्या किती पाहिजे तुम्हाला त्या दिवशी तुमचा अधिकार हक्क आहे आता पण एवढा <laughs> नाही एवढं नाही मग जे अपेक्षित आहे आपल्याला या सातारा जिल्हा परिषदेवर जर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फरकवायचा असेल तर फलटण तालुक्यातनं सगळे आठीच्या जिल्हा परिषद सदस्य आणि सोळा पंचायत समिती सदस्य तेव्हा बदल बघा एकदा भाकरी फिरवा मी सांगितलं तुम्हाला किती दिवस अशा लोकांच्या सोबत राहणार मी काय म्हटलं <laughs> की भाग येतो ते पण करू किती दिवस राहणार अशा लोकांच्याकडून काही होत काही होत नाही म्हणून ग्राम विकास खातं आदरणीय देवेंद्रजी इथल्या रस्त्याचा विषय असेल खास करून बाजून आपल्या कुठं मुरुम मध्ये आपण बघितलं होळकर मल्हाराव होळकरांचं गाव त्या ठिकाणी मी मागच्या वेळी सांगितलं होतं की आपण पाच कोटी रुपये त्याच्या पर्यटनमधनं विकासासाठी देणार आहे आता वर्गाचा प्रस्ताव गेला आहे वर्गच नव्हतं मी जाहीर केलं तेव्हा वर्गाचा प्रस्ताव गेला या डीपीडीसी त्याला आपण मान्यता देऊ आणि लगेच मी बवरगाला मी माझ्या खात्याकडे मागून तिथलं काम आपल्याला पूर्ण करायचं आहे आज तुम्ही झालं पालकमंत्री तुम्ही क वर्ग साधा देऊ शकला नाही तुम्ही त्या गावाला मोदू क वर्ग नाही देऊ शकला काय अवस्था तिथे गेलो मागच्या वर्षी बघितलं मी काय अवस्था आहे ती फोटो शिवाय काय बसवलं ना नाही हो <laughs> त्यांना जर मनात आलं तर ते फोटो बाजूला काढतील आणि त्यांचं नाव तुम्ही लावून देणार नाही म्हणूनच गफायच तर काय तुम्हाला सांगू यांच बघील तिथं फोटो त्यामुळं त्या गावाला न्याय द्यायचा आपल्याला लव हळजी ना आपल्याला न्याय द्यायचा नाही दुसरा कोण देऊ शकत नाही सावित्रायला कोणी न्याय दिला देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याला लक्षात ठेवा आता त्या ठिकाणी सावित्राईचं भव्य दिवस स्मारक उभं राहते आहिल्या देवींच बघितलं आपण चौंडीचं स्मारक सातशे एकोणऐंशी कोटी रुपयाचं स्मारक आज आहिल्या देवींचं चौंडीला उभं राहते दीडशे कोटी रुपये सावित्राईंचं उभं राहते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहते आजपर्यंत का नाही झालो हा या माणसाला कोणतं जाणत राजवजी हेच झाले तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून द्या पण माझं विनंती आपल्याला आहे ग्राम विकास खात्याच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून या शहराला सुट्टी ही ग्राम विकास खात्याची आहे जिल्हा परिषद हे विकास खात्याच्या अंडर येतं पंचायत समिती माझ्या खात्याच्या अंडर येतं ग्रामपंचायत माझ्या खात्याचं अंडर येतं त्यामुळं या तालुक्यासाठी या गटासाठी जे लागेल ते ग्राम विकास खात्यातील चिंता करू नका ग्राम विकास खातं जयकुमार गोगे आणि रणजितदा पवार त्या खात्यावर त्यांचा अधिकार आहे त्यामुळं बाकी अजिबात चिंता करू नका या खात्यातनं लागेल ते सगळं आपण करू आणि तुम्हाला माहिती आहे मी सांगितलं की माझ्या खात्यात सगळंच मिळत सगळंच मिळत सगळंच मे काल सगळं खात्यात मिळतं गावाला जे पाहिजे ते काम सांगायचं ते काम गाव विकास खात्यात नव्हतं स्मशानभूमी सह बाकी दादा मी बघितलं सगळं कसं मी करू दे पण किमान राजे महाराजांची स्मशानभूमी तर नीट असावी <laughs> <laughs> कस महाराज भाऊ <दो? laughs> औ तिथं बघितलं जाताना माझा ऍक्सिडेंट झाला म्हणून मी काही बघितलं <laughs> जे स्वतःची स्मशानभूमी नाही बांधू शकत ती तुमची काय बांधणार आहे अरे पूर्वजांच्या स्मशानभूमीत तिथं तिथे त्यांनी बांधले त्याच्यावर गवत उगवले झालं भगाय सुद्धा जा जात नाही आणि काय मालूम तेव्हा त्याचं नाव घेता म्हणा लाज वाटली पाहिजे नाव घेता ना तुम्हाला जावा तिथं स्मशानभूमीत बघा अवस्था काय नाव घेता कोणाचीच अरे जेव्हा वारसा सांगताना तेव्हा त्यांचे विचार जपा त्यांच्या स्मृती पण जपाना तुम्ही इतन उठान जाऊन शूटिंग करून दाखवा ना काय अवस्था आहे त्याची मला सांगायचं आपल्याला हे सगळं आपण बघा आपण टाकते ना आता ह्या सगळ्या चिहरा मोला बदलायचा आपल्याला आणि त्यासाठी आम्ही सगळेजण पाठीशी रुपया गावागावात बघायचं भांडत लावायचे ते आमचं मामा इथं हो मामा तुमचं ट्रस्ट म्हणजे गांबाजीचं नाव करा करणार आहे कोण कोण करणार आहे आमच्याकडे फक्त कोणी सांगितलं तुम्हाला आग लावायच्या बसून सावधराव म्हणलं तर तुम्ही ऐकतच नाही आग लावायचं काम आहे त्यांचं त्यांच्या नावाचं नामकरण आग लावे करणार आहेत आम्ही अहो ते ट्रस्ट तुमच्या गावचा आहे तुमचा आहे फक्त त्याला क वर्ग देत असताना गावाला पण क वर्ग येतो तुमच्या बाईकसा सांगतो आणि ग वर्गातून एकदा ब वर्ग करून दिलं की त्याला कुठलाही ग्रामपंचायतीच्या नाव करायला लागत नाही त्याला डायरेक्ट पैसे देता येतात आपल्याला त्यामुळे त्या लगाच्या गाणी लागू नका तसलं काम जयकुमार गोरे करत नाही जस्ट आबाधित राहील काळजी करू नका असे हे आग लावेल सातत्याने फिरत असतात फक्त भांडणं लावायचा धंदा करत असतात अजिबात त्यांच्या नादी लागू नका ना आपल्याला या ठिकाणी अनेक विषय बोलण्यासारखं आता मी येईन पुन्हा बोलायला तर फार वेळ होणार तुम्ही दादा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत दादा हो तुमचं मनापासून कालदारकीचा पराभव झाला आणि तेव्हापासून दादानी जे पोकल्याण लावले ते पोकल्याण बंदच नाही हे पोकल्यान बी असं काय हंड्रेड टू हंड्रेडचं नाही थ्री फिफ्टीच लावल्या आणि खाय पुढे हाते काय कोण शंकाच आहे मला दादा त्यांचं तर दा लोकांचा काय दोष आहे हेच घडे आम्हाला घ्या म्हणून मागं लागतात रोज ती कशाला थांबते तिथं आणि आम्ही घेतलं नाही म्हणून तिकडे गेले आत्ता जर म्हणलं ना हो तर तिकडे एकनाथ शिंदे साहेब एका मिनिटात सोडते पण इथं आमचं हाऊसफुल आहे आणि इथं असल्याला जागा माझं म्हणणं आपल्याला एवढंच आहे की आपण ताकदीनं कामाला जागा आज खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचे निवडणूक आहे जिल्हा परिषद ग्रामविकास खात्याचा अंदर येते आणि या भागातल्या जनतेला मी सांगतो ग्रामविकास खातं हे ग्रामविकासाचा केंद्रबिंदू म्हणून काम करतं आणि म्हणून आपल्याला लागेल ती सगळी ताकद आपल्या पाठीशी उभं करू एवढंच त्या ठिकाणी सांगतो दादा आपल्याला आपल्या सगळ्या उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो सूर्यकांत खरात अमोल खराडे स्मिताताई गायकवाड या तिन्ही उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्याला मनापासून धन्यवाद देऊन थांबतो जय हिंद जय महाराज निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटण मधील श्रीराम सिटी मध्ये जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंट्यांचे ओपन बंगलो प्लॉट फलटण नगरपालिका हद्दीत पाणी ड्रेनेज व्यवस्था स्ट्रीट लाईट रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोख्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार फलटण मधील नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉन व्हेज अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल आपणास मिळेल चिकन थाळी मटन थाळी मच्छी थाळी अंडा थाळी तसेच व्हेज थाळी तेव्हा आदत सहकुटुंब सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद खाडगे यांच्या हॉटेल जानूबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या पत्ता हॉटेल जानूबाई जिंतीपुलाच्या नजीक व शेती अगदी जवळच फलटण खुंटे रोड फलटण संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव